एकसष्ट
एकसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर रुपये आहे ना कोणाचे?
सत्तर रुपये दहा किलो कोबी.
बारा जना चौऱ्याहत्तर गोबी दहा वीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये सेहेचाळीस रुपये
चौऱ्याहत्तर
शेहेचाळीस रुपये पन्नास पन्नास रुपये पन्नास रुपये बोलायचं कोणाला आता? हा? हा तो काय झाले बोलायचं तुला नाही. चल चौऱ्याहत्तर ते मग रुपयाला एक ना त्रेपन्न रुपये. काय करू त्रेपन्न रुपये झाले.
पंधरा गेले.
हा देऊन टाकू पंचावन्न रुपये.
त्रेपन्न मधून पाच गेले, अठ्ठेचाळीस बाकी.
पंचा अठ्ठेचाळीस आता कमी नाही तर वाढ होत नाही. रुपये काय करायचं आता? हा हा पंचावन्न रुपये झाले आदिलचे.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस राहिले, चोवीस चोवीस करायचे का रे?
पंचावन्न रुपये दहा किलो कोबी.
कोणाची गोबी किती या
सगळ्या किती होते?
रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणनव्वद रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये करा. सफेद
नव्वद रुपये दहा किलो कोबी फ्लॉवर.
तुम्हाला सुट्टी आता कोण येणार?
नाही आज सुकलेली बोलू नका तुम्ही, जे काय आहे ते सगळं बोललंय.
बोलू नका. हा वाडा पन्नास रुपये.
अच्छा
वा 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 वा
रुपये उत्तम कुठे उत्तम अच्छा साठ रुपये पासष्ट रुपये ऐंशी रुपये
चला या. उत्तम. हा तिकडे कोण बघू एक्क्याऐंशी
ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये. उत्तम चल बघायला पैसे लागत नाही. रुपये
पंच्याऐंशी झाली आणखी.
ऐंशी रुपये तेरा बाकी. नव्वद रुपये नव्वद पच्ची गुलाबमान.
शंभर येणार.
हा नव्वद किती जाण्याचे झाले? नव्वद आपले
नव्वद रुपये दहा किलो फ्लॉवर.
अख्खं वल्ल यार, एकही फ्लावर बी सुकलेली नाही.
पावसामुळे ओली फ्लॉवर आहे.
चला दहा राहिले, दहा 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 बाकी, दहा
पन्नास रुपये एकावन्न साठ झाले चिकूचे, एकसष्ट बासष्ट पासष्ट झाले चिकूचे,
एकावन्न एकसष्ट
दहा बाकी.
सहासष्ट सत्तर झाले चिकूचे, एकाहत्तर पंच्याहत्तर झाले चिकूचे,
एकाहत्तर किती राहिले रे?
पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्तर ठीक आहे मी इकडे
शहात्तर इकडे कुठं झालं?
सत्याहत्तर रुपये चिकूचे, हा अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये
अठ्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी करा.
नव्वद रुपये कर, चला एवढं.
नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये
एक्क्याण्णव
थांबा, नऊ रुपये.
खंडे पुढे या.
आहे ना मग ते तू
बरोबर.
रुपये झाले.
ब्याण्णव.
ब्याण्णव रुपये, हा पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शहाण्णव रुपये,
ब्याण्णव. शहाण्णव. त्र्याण्णव.
हा सत्त्याण्णव रुपये.
सत्त्याण्णव. किती राहिले?
दहा राहिले त्याच्यातून तीन. अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव नव्याण्णव रुपये,
शिका करायचं का शिकारा?
अरे कर शिकारा.
हा शंभर रुपये, एक एक रुपया, एकशे एक रुपया तीन
एकशे एक रुपये दहा किलो फ्लावर
आर मार्ग.
शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, साठच आहे.
कोबी.
हा एक्क्याऐंशी रुपये, हा पंच्याऐंशी रुपये, हा शहाऐंशी रुपये.
साठ मध्ये बावीस गेले, तीस गेले. साठ मध्ये तीस बाकी, तीस बाकी बरं का, तीस बाकी, तीस
दहा दहा एस एन कर.
माल एक नंबर आहे.
वीस बाकी, वीस बाकी,
रुपये. त्या दिवशी साठ रुपयाची विकली होती मी, माहिती आहे? हा एक नव्वद रुपये झाले. नव्याण्णव रुपये, मला डबल आवाज आला होता. ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये,
वीस बाकी.
हा वीसच आहे. दहा हजार केल्यावर जीएसटी
आमचं खोडा आणि यांचं चाललंय जीएसटी.
आणखीन मस्त मला तुमचे हा ब्याण्णव रुपये, तीसचे तीस आहे बरं का. तुमचे दहा उडाले ना का नको उडू पहिले बोल. पन्नास रुपये काय करू रे, पटापटा बोला. नाही ना ब्याण्णव तुझे एक
एक्क्याण्णव त्यांचे, ब्याण्णव त्यांचे, त्र्याण्णव त्यांचे, पंच्याण्णव रुपये.
त्र्याण्णव पंच्याण्णव रुपये. काय करू आता? शहाण्णव रुपये, शंभर रुपये,
शंभर रुपये दहा किलो कोबी.
काय मार्ग रे वीस
पस्तीस. आजची परिस्थिती कशी आहे म्हणतात काय करू आता द्यायची का? जिल्हा आणि वसीमला करा.
पस्तीस रुपये दहा किलो फ्लावर. पावसामुळे वल्ला माल आहे.
पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी. किती बाकी आहे?
नव्वद, तेरा बाकी, शंभर,
शंभर.
अकरा.
एकशे अकरा, पंधरा,
पंधरा.
पंचवीस.
पंचवीस, तीस,
तीस.
पस्तीस.
पस्तीस, चाळीस,
चाळीस.
एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
किती राहिले? करा अर्धे अर्धे.
मी कुठं जायचं माहिती का तुम्हाला?
एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो फ्लावर.
ये बोलने बात हुई.
सव्वीस.
उनको पसंद है, हमने लिया बोल के ना.
हा सव्वीस, पंचवीस रुपये. अजून एक फाडतो इकडं चांगले. हा, हे बघा अश्विन, ए इकडं बघ माल.
ये दम छोड़ेगा लगे रहो.
तीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस झाले चिकूचे.
सचिन दा गेला तीन मोनू कर.
हा तीन मुनी तेवीस बाकी.
हा, एकतीस रुपये. हे बघ, हा किती झाले? पस्तीस, छत्तीस रुपये.
तेवीस राहिले बरं का, तेवीस.
अजून पाडतो, अजून देऊ का चिकोला? किती? हा, सव्वीस बाकी ना अच्छा, तेवीस बाकी, तीन गेल्या.
तेरा तेरा तेवीस बाकी तेवीस.
हा, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. अश्विन काय करू? हा,
चला दहा गेले गुप्ताला, चला
ते तीन.
अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये,
दहा राहिले.
एक्कावन्न,
एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, पंचावन्न रुपये.
त्रेपन्न,
पाच पाच करू म्हटल्यावर पंचावन्न होतात ना.
छप्पन.
छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये,
अभी रेंज में आई गाड़ी, अभी गाड़ी रेंज में आई थी.
सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये करा.
कर एकाहत्तर कर
एकाहत्तर रुपये दहा किलो फ्लॉवर.
तीन किलो
सात आले तुला.
उत्तम किती देऊ?
ते जातो टिकेल ना.
पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये. उत्तम काय करायचं?
ये नहीं तो
हा, तीस रुपये. हा, वक्कल चौकल
हा, तीस राहिले तीस.
तीस राहिल्या. सात कोणी घेतल्या? किती झाले? नाही नाही, किती तीस रुपये झाले.
तीस राहिले ना.
सदतीस रुपये. उत्तम आहे ना? हा, अडतीस रुपये, अडतीस रुपये. किती राहिले सध्या? तीस राहिले. हे बघ, दहा उत्तमला गेले, दहा आदिलला गेले, दहा
एक कर याच्यात एक सायकल
चाळीस रुपये, चाळीस रुपये. कोणाची फ्लावर?
चाळीस रुपये दहा किलो फ्लॉवर. पावसामुळे ओली झालेली आहे फ्लावर.
कोणाची? दहा रुपये. अजून देखने नहीं तो ठीक है.
पाच राहिले बरं का, पाच.
पाच बाकी पाच.
पाच बाकी. ए पन्नास पंचावन्न साठ रुपये,
एवढं करा ना तुम्ही, चला किती आहे?
पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये,
ऐंशी रुपये,
करा ना एवढं.
एक्क्याऐंशी करू आपले, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी करू का, शहाऐंशी रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एकशे एक रुपये, एक रुपया टाकला त्याने मग का त्याने.
पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, तर करा शंभर रुपये. पाच पाच राहिल्यात ना, पाच ना,
हा तर मग एकशे पाच रुपये आहे पाला नाही नाही करू का अकरा, एकशे अकरा रुपये, बारा तेरा रुपये, पंधरा रुपये,
बारा करा, पंधरा करा,
पंधरा रुपये.
सोळा करू का, सोळा रुपये, सतरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस रुपये, एकशे तीस रुपये करा.
सतरा करा, एकवीस करा, वीस करा, अठ्ठावीस करा, करा तीस.
एकशे तीस रुपये दहा किलो फ्लॉवर.
पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस.
एकशे एकोणचाळीस रुपये दहा किलो फ्लॉवर.
हा
किती फ्लॉवर?
तीन आहे, एक्कावन्न रुपये. बोलायचं किती का? बोल ना मग. पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी. इथं काय हे उडाला असेल कांदा नाही, हे याच ऐंशी झाले, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी.
कांदा
चल हे चार
पंच्याऐंशी रुपये दहा किलो फ्लॉवर.
तीन होतो ना
ए दस मारो, दस अमर मारो.
हाँ, कितना बचा अभी?
वो भी नहीं किया. पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये,
पंचावन्न करा.
साठ रुपये करा.
साठ रुपये.
किती आहे भाई?
नऊ बाकी. हा एकसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये.
तीन तीन तीन
हा मग पंच्याहत्तर माझे, ऐंशी.
ऐंशी.
एम केचे किती? एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी.
अयो, आता हा एक रुपया वाढीचा, आपण पाच पाच वाढले नेमकं काय? तू पाच पाच वाढा ना.
हो गया. किती म्हणतं का?
तुला तरकारी घ्यायची मला.
करा.
एक्क्याऐंशी झाले ना आता आपण पंच्याऐंशी.
मी घेतो ना पंच्याऐंशी ना.
हा
काय भाव? दोनशे अडीचशे का?
आता तीन मला एम केला.
पंच्याऐंशी रुपये दहा किलो फ्लॉवर.
तीस राहिले.
वीस बचे.
तीस बच्चा. ठीक आहे, चल रे, तीस घे, चल. आता आला बघ. आता आता आला.
सामान आपला माणूस पन्नास रुपये.
पन्नास रुपये. तीस बाकी. पंचावन्न रुपये. अजून काय रे, काय करू? साठ रुपये.
एकसष्ट रुपये.
एकसष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर रुपये माल आहे.
अजून बघ रे.
अजून एखादी कापायची का?
अजून काय रे?
पंक्चर आहे रे.
सत्तर रुपये. आता काय करायचं? ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
पंधरा याला पंधरा.
कोणाला?
आदिल आहे मार्क बाई.
कर मुझे दो कर.
ऐंशी रुपये दहा किलो फ्लॉवर.